तर तुम्ही पाहू शकताय कशा प्रकारे या मोठ्या स्वरूपात रक्तदानासाठी आपले बांधव या ठिकाणी आलेले आहेत. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. तर या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही, सकाळपासून रक्तदान शिबिराला सुरुवात झालेली आहे. अजून सुद्धा मराठा आरक्षण चळवळीतले संतोषदादा डावकर, राज पाटील या ठिकाणी सकाळपासून आपलं योगदान देत आहेत. तुम्ही पाहू शकताय लहान थोर वडीलधारे सर्वच व्यक्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. तरुणांचा देखील मोठ्या स्वरूपात उत्साह आहे. तसंच झाड वाटपांचा कार्यक्रम देखील या ठिकाणी केला जातोय राज पाटील यांच्या माध्यमातून. चिंचाळा गावाचे बुलंद आवाज मराठा आरक्षण चळवळीमध्ये काजेडगावचे सरपंच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण.
चिंचाचा जांभळीचा नंबर एक आहे. ऑक्सिजन भेटतंय. गुलाबापासून ऑक्सिजन भेटत नाही, गुलाबापासून फक्त फुल भेटतंय.
मराठा आरक्षणाची चळवळ चिंचोट चिंचोटी गावामध्ये ज्यांनी रक्तदान शिबिर तुम्ही पाहू शकताय,
जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने रक्तदान करून
रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. तरुणांचा मोठा सहभाग यामध्ये आहे, आपल्याला पाहू शकता आपण या ठिकाणी. राज पाटील यांच्या माध्यमातून इथं झाड वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यांच्या हाताने, राज पाटील यांच्या हाताने झाड वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. तसंच
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. यार, एमडीएल लाईव्ह करा ना.
रक्तदान केलेल्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी देऊन एक झाड देऊन त्यांचे आभार मानले जात आहेत.
मागायले ते काढा, नाही तर झाड देणार आहे.
मराठा आरक्षण चळवळीमध्ये ज्यांचा खूप मोठं योगदान आहे असे आमचे लाडके दाजी, तसंच देवगावचे राहुल सुरवशे इथं झाड वाटप करत आहेत. वडवणी तालुक्यामध्ये वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिर हे रेकॉर्ड ब्रेक आज इथं झालेलं आपण पाहू शकताय.
गाडी आणली का तुमची इथं? कारीला चालेल, कारीला. होय, तुमची गाडी आणली का तुम्ही? नाही, नाही. तुम्ही गाडी आणली इथं? मग लगेच गाडी टाकली असते ना. पुन्हा उरणार नाही ते.
झाड भरपूर
उरणार नाही बाप्पा, हे जाणार आहे.
तरी आपल्याला पुढील अपडेट ही कळवली जाईल.
लढा दुष्काळ फाउंडेशन.
लढा दुष्काळ फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी झाड वाटप करण्यात येत आहेत मनोज दादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त.
काय द्यायचं का नाही? कोणतं द्यायचंय?
या ठिकाणी पत्रकार बांधव सुद्धा आहेत, तुम्ही पाहू शकताय.